उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. सातपूर या ठिकाणी इलेक्ट्रिक पोलवरील डीपीचा स्फोट, नागरिकांची धावपळ, सुदैवाने जीवितहानी नाही. सातपूर शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या कार्बन नाका चौकातील गोल्डी कंपनी परिसरात इलेक्ट्रिक पोलवरील डीपीला भीषण आग लागून ती पूर्णतः जळून खाक झाल्याची घटना काल दुपारच्या सुमारास घडली. कार्बन नाका चौकातील इलेक्ट्रिक डीपीतून अचानक ठिणग्या पडून काही क्षणातच फटाके फुटण्यासारखा जोरदार आवाज होऊन डीपीने अचानक पेट घेतला. दरम्यान आवाजामुळे परिसरातील नागरिकांनी चौकात मोठ्या प्रमाणात गर्दी केली. पाहता पाहता डीपीतून आगीचे लोळ उठत होते. घटनेची माहिती कळताच परिसरातील नागरिकांनी वीज वितरण कंपनीचे अग्निशामक पथक एक तास लेट झालं होतं. पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. उशिरापर्यंत आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता. आगीवर नियंत्रण मिळवले, मात्र आगीत इलेक्ट्रिक डीपी पूर्णतः जळून खाक झाली. सुदैवाने कसलीही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरातील नागरिकांनी वीज वितरण कंपनीचे अग्निशामक पथक यांना फोन केल्यानंतर एक तास उशिरा दाखल झाल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर बघायला मिळाला. Breaking News Live Nashikसाठी सिद्धार्थ लोखंडे, Nashik.